Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. डॉक्टर घनश्याम भोसले व बाळासाहेब पडवळ यांची दलित पॅन्थरमधून हकालपट्टी. मलिका नामदेव ढसाळ, दलित पॅन्थर केंद्रीय अध्यक्षा यांचे सूचक वक्तव्य. डॉक्टर घनश्याम भोसले व बाळासाहेब पडवळ यांची दलित पॅन्थरमधून हकालपट्टी केल्याचे आज दलित पॅन्थर केंद्रीय अध्यक्षा मलिका नामदेव ढसाळ यांनी आज हे जाहीर केले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
प्रिय पॅन्थर्स, मी मलिका नामदेव ढसाळ, दलित पॅन्थरची केंद्रीय अध्यक्षा. आज एका विशिष्ट कारणामुळे आज अत्यंत महत्त्वाच्या एक घोषणा करायला मी इथे आहे. आज या खडतर काळात दलित पॅन्थर जोमानं कार्य करत असताना दुर्दैवानं काही जनशत्रू आपल्यातलेच गद्दार होऊन स्वतःची दुकानदारी चालू राहावी म्हणून पॅन्थरच्या ध्येय धोरणाला काळीमा लावत आहे. त्यासाठी मी डॉक्टर घनश्याम भोसले यांची हकालपट्टी केली आहे. तरीही त्यांचे दुकान चालू राहावे यासाठी त्यांनी बाळासाहेब पडवळ यांना स्वयंघोषित केंद्रीय अध्यक्ष जाहीर करण्यास सुरुवात केली असून या दोघांचाही दलित पॅन्थरशी काहीही संबंध नाही. तेव्हा सर्वांचा गैरसमज होऊ नये यासाठी मी आज जाहीर करत आहे, हे दोघेही दलित पॅन्थरच्या नावाचा दुरुपयोग करत आहेत. इतर पॅन्थर्सची फसवणूक होऊ नये म्हणून मी सांगत आहे की दलित पॅन्थर एकच आहे, जी दादाने उभारली आहे व जी ध्येय धोरणे आम्ही समाजाच्या दुःखाशी बांधिलकी ठेवून राबवत आहोत. त्यामुळे यापुढे या स्वयंघोषित खोट्या लोकांच्या भुलावणीला फशी पडू नका, हे सर्व पॅन्थर्सना जाहीर आवाहन करते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.